लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना घेऊन आलेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार आता लाडक्या भावाचे भविष्य देखील होणार उज्ज्वल राज्यातील 51,000 हजार युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून तेवीस हजार प्रशिक्षणार्थी युवक नोकरीवर देखील रुजू झाले देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे आता लाडका भाऊ योजनेमधून बेरोजगार तरुणांना बळ मिळाले आहे राज्यातील एकावन्न हजार बेरोजगार युवकांची प्रशिक्षणानंतर निवड देखील झालेली आहे त्यापैकी प्रत्यक्ष तेवीस हजार प्रशिक्षणार्थी नोकरीवर रुजू देखील झाले आहेत तसेच दहा दिवसात दीड लाख उमेदवारांकडून ऑनलाईन नोंदणी यासाठी राज्यभरातून झालेली आहे लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भाऊ योजना देखील मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहे राज्यभरातून एक पूर्णांक पाच लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी नोंदणी देखील केली आहे आता लाडका भाऊ योजना ही राज्यात सफल होताना दिसत आहे